शेतकऱ्यांना फसवून ट्रॅक्टर पळवणाऱ्या टोळीतील दोघांना मुद्देमालासह पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी दिली आहे. आरोपी भालचंद्र अशोक साळवी, राहणार वनकुटे, तालुका पारनेर आणि त्याचे साथीदार यांच्याविरुद्ध राजूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे सोळा दोन, तीनशे अठरा चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादीस आरोपीनं सांगितलं की तुमच्या नावावर ट्रॅक्टर घ्या, डाऊन पेमेंट एक लाख रुपये मी भरतो, नंतर ट्रॅक्टर कामासाठी माझ्याकडे ठेवा, मोबदल्यात ऐंशी हजार रुपये तुम्हाला देतो, त्यानंतर सहा महिने ट्रॅक्टर वापरल्याच्या मोबदल्यात प्रत्येकी तीस हजार रुपये महिना तुम्हाला देईल असं सांगून फिर्यादीकडील सर्व कागदपत्र घेऊन श्रीरामपूर येथून ट्रॅक्टर फिर्यादीचे नावे खरेदी करून आरोपी स्वतःकडे घेऊन गेला. ठरल्याप्रमाणे फिर्यादीनं आरोपीकडे पैशाची मागणी केली, परंतु आरोपीनं मोबाईल बंद करून ट्रॅक्टर परस्पर विक्री केले. सदर प्रकरणात सोमनाथ वाघचौरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांनी गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषणावरून आरोपी हा महाराष्ट्र राज्य, उत्तर प्रदेश, बिहार राज्य येथे नेहमी जाणं येणं करत असल्याचं निष्पन्न केलं. तो अहिल्यानगर येथे येणार असल्याची गोपनीय माहिती मिळताच पथकानं भालचंद्र अशोक साळवी, राहणार वनकुटे आणि अभिजित सुनील भांडवलकर, वयवर्ष बत्तीस, राहणार सिव्हिल हडको, अहिल्यानगर यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. सदरचे ट्रॅक्टर हे त्यांनी करण राजपूत, सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर यांना चार लाख रुपये किमतीला विकला असं सांगितलं. त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी याप्रमाणेच अशा पद्धतीनं फसवून नऊ ट्रॅक्टर आणि दोन मोटरसायकल त्यांच्या फायद्याकरता विक्री केल्याची कबुली दिली आहे. सदर नऊ ट्रॅक्टरपैकी एक शिर्डी, तीन अहिल्यानगर, दोन श्रीगोंदा, दोन नारायणगाव, एक सिन्नर तसेच मोटरसायकलपैकी एक श्रीगोंदा आणि एक नारायणगाव या ठिकाणी वेगवेगळी पथकं पाठवून वेगवेगळ्या इसमांकडून ताब्यात घेण्यात आले आहेत. या कारवाईमध्ये एकूण एकाहत्तर लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलीस टोळीतील इतर आरोपींचा शोध घेत आहेत.
आपल्याकडे राजूर पोलीस स्टेशनला एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ट्रॅक्टरच्या अपहार प्रकरणासंबंधाने गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यामध्ये जे काही आरोपी आहेत ते आरोपी एखाद्या शेतकऱ्याकडून एक ट्रॅक्टर, त्याचे कागदपत्र वगैरे घेऊन ट्रॅक्टर शेतकऱ्याला आमिष दाखवून खरेदी करायचे. त्यानंतर तो ट्रॅक्टर त्या शेतकऱ्याला पुन्हा आम्ही तुझे डाऊन पेमेंट आम्ही करणार किंवा तुझ्या ट्रॅक्टर भाड्याने आम्ही घेणार, ई एम आय आम्ही भरणार, त्या बदल्यात तुला महिन्याला तीस हजार रुपये, पस्तीस हजार रुपये, चाळीस हजार रुपये देणार आणि असं त्याला फसवून त्याच्याकडनं ट्रॅक्टर स्वतःच्या ताब्यात घ्यायचे आणि परस्पर तो ट्रॅक्टर आणखी बाहेरील शेतकऱ्याला किंवा अन्य व्यक्तींना विकून टाकायचे. या संबंधाने हा गुन्हा आपल्याकडे दाखल झालेला होता. याचा तपास करत असताना यातील जे काही हे फसवणूक करणारे आरोपी आहेत त्यांची नावं आपण उघड केली. ती नावं भालचंद्र अशोक साळवी हा पारनेर येथील आरोपी आहे आणि दुसरा आहे अभिजित सुनील भांडवलकर, हा देखील अहिल्यानगर येथील आहे.
हे दोघे परस्पर संगनमताने अशा पद्धतीने हे ट्रॅक्टर बाहेर विक्री करायचे आणि नंतर त्या मूळ शेतकऱ्याला यामध्ये मग फायनान्स कडील नोटिसा आल्या, त्यांचे लोक या शेतकऱ्यांच्या घरी पैशाच्या वसुलीसाठी जावायला लागले आणि म्हणून मग ते शेतकरी आपल्याकडे अप्रोच झाले. यातील संपूर्ण तपासामध्ये आपण आतापर्यंत नऊ ट्रॅक्टर वेगवेगळ्या ठिकाणावरून जप्त केलेले आहेत. त्यामध्ये काही दौंड, संभाजीनगर, सिन्नर, त्याचप्रमाणे आपल्या श्रीगोंदा अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून हे नऊ ट्रॅक्टर आणि दोन दुचाकी आपण जप्त केलेले आहेत. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत ताब्यात घेतलेले आहेत. या दोघेही आरोपींना त्यामध्ये अटक केलेली आहे. त्यांनी या प्रकारे असे आणखी किती ट्रॅक्टर ट्रॅक्टरांचा असा अपहार केलेला आहे, आणखी कोणी यामध्ये सामील आहे किंवा कसे फायनान्स नेमकं हे कशा पद्धतीने मिळवायचे, या सर्व बाबींचा तपास राजूर पोलीस स्टेशन या ठिकाणी राजूर प्रभारी अधिकारी करत आहेत.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदारसह गोरक्ष नेहे, संगमनेर.